साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज ओला इलेक्ट्रिक स्कूटर कंपनीकडून घेतलेली दुचाकी अवघ्या काही दिवसात बंद पडली कंपनीला वारंवार तक्रार देऊनही ग्राहकाकडे दुर्लक्ष तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की पेट्रोलच्या किमती अवघ्या बाहेर जात असल्याने सरकारकडून इलेक्ट्रिक वाहनांना सबसिडी देऊन चालना देण्याचे धोरण अवलंबलं जात आहे परंतु सरकारच्या या धोरणांना ओला कंपनीकडून हरताळ फासला जात आहे सोलापूर शहरातून जहागीरदार यांनी खरेदी केलेली इलेक्ट्रिक दुचाकी अवघ्या काही दिवसात बंद पडली ती काही केल्याने पुन्हा सुरू झालीच नाही कंपनीकडून कोणताही प्रतिसाद येत नसल्याने त्रस्त ग्राहक जहागीरदार यांनी निषेध नोंदवला ओला कंपनीच्या या दुचाकी फसव्या असल्याने त्या घेऊन येत असं आव्हान त्यांनी यावेळी जनतेला केलं होतं आपल्या सर्विसेस ऑफरमध्ये नाव आहे आश्को आणि मी पर्चेस केलं होतं ओला एस वन एक्स प्लस आणि परचेस करून सर मी पर्चेस केलेला आहे तीस डिसेंबर दोन हजार तेवीसला परचेस केलेला आहे आणि एक आठ ते दहा दिवस केली आहे गाडी तर आठ दहा दिवस आठ आठ ते दहा दिवस केलं आहे पण गाडीचा आजचाल तर अचानकच बंद आपली स्कीम अपडेट म्हणून आलं तर मी काय केलो सर्विस सेंटरला घेऊन गेलो गाडी घेऊन गेल्यानंतर त्यांना म्हणले म्हणजे प्रॉब्लेम तर सॉल्व्ह होऊन जाईल तशी त्यांना दहा की दोन दिवसात होऊन जाईल तर मी दोन तीन दिवस जाऊन त्यांना भेटलं की असं तेव्हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाच नाही तर म्हटलं मोटरचा प्रॉब्लेम आहे असं जर उद्या होईल पडवावी असं टाळाटाळ करत तर त्यांनी मला आजपास आज आजची डेट आहे आज डेट आहे एकोणतीस आजपास सतरा दिवस झाले गाडी सर्विस सेंटरमध्येच आहे अजून त्याचं काही रेस्पॉन्स आज नाही